पण काही म्हणा, पंचवीस वर्षापूर्वी तू जशी दिसायचीस ना तशीच आहेस.
इश्श, खरं का?
<laughs> काही पटतं हिला.
हा?
नाही नाही.
करा तुम्ही मस्करीच करा माझी. अॅनिव्हर्सरी लक्षात असती ना तर एखादं छानसं गिफ्ट आणलं असतं. जाऊ दे, तसंही कधी आणलंय तुम्ही गिफ्ट?
अगं मागच्या वेळेला नाही का तुला ड्रेस दिला होता?
मला अजिबात आवडला नव्हता तो रंग. का आणला असेल तुम्ही तो ड्रेस? कशासाठी आणला होता?
अगं काय बोलतीस, त्या घोरपडेबाईच्या अंगावर काय सुंदर दिसत होता ड्रेस माहितीये का? <laughs> काय कडक दिसत होती ती.
अगं बाई, काय करायचं या माणसाचं? नाही, मला बोलायचंच नाहीये तुमच्याशी. असं बोलतात दुसऱ्या बायकांविषयी?
अगं एका मोठ्या लेखकांनी लिहून ठेवलंय की एखाद्या सुंदर स्त्रीकडे बघून तिचं कौतुक नाही केलं तर तिच्या सौंदर्याचा अपमान होतो.
हो, त्या लेखकाने सगळं तुमच्यासाठीच लिहून ठेवलंय. अख्ख्या कॉलनीतल्या बायकांचा हा ठेका तुम्हीच घेतलाय ना?
म्हणून मी सगळ्या बायकांकडे बघतो, सगळ्यांचं कौतुक.